नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास LIC Policy Smart Pension Plan Part 2 बद्दल माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. LIC smart pension प्लॅनमध्ये नॉमिनीला पैसे मिळवण्यासाठी ई ऑप्शन चांगला आहे. यामध्ये E1, E2, E3, E4, E5 हे उपपर्याय आहेत. ई ऑप्शन निवडल्यास पॉलिसीधारकाच्या मृत्यूनंतर नॉमिनीला एक रकमी रक्कम मृत्यू लाभ मिळेल, जी पॉलिसी खरेदी करताना निवडलेल्या पर्यायानुसार असेल. LIC पॉलिसीमध्ये स्मार्ट पेन्शन प्लॅनमध्ये सिंगल प्रीमियम प्लॅन आहे. याचा अर्थ असा होतो की तुम्ही जी काही अमाऊंट पैसे भरायचे असतील ते एकदाच भरायचे आहेत, परत भरायचे नाहीत. यालाच आपण सिंगल प्रीमियम असे देखील म्हणतो. ई ऑप्शनचे फायदे. एक, मृत्यू लाभ. नॉमिनीला एक रकमी रक्कम मिळेल, जी पॉलिसीधारकाने निवडलेल्या पर्यायानुसार असेल. दोन, आर्थिक सुरक्षा. नॉमिनीला अचानक आर्थिक संकट टाळता येईल. ए, बी, सी, डी आणि एफ या पर्यायाची माहिती. ए, पॉलिसीधारकाला वार्षिक पेन्शन दिली जाते. बी, पॉलिसीधारकाला निश्चित कालावधीसाठी पेन्शन दिली जाते. सी, पॉलिसीधारकाला पेन्शनची रक्कम निश्चित कालावधीसाठी आणि त्यानंतर नॉमिनीला दिली जाते. डी, नॉमिनीला पॉलिसीधारकाच्या मृत्यूनंतर एक रकमी रक्कम दिली जाते. एफ, नॉमिनीला पॉलिसीधारकाच्या मृत्यूनंतर दरमहा पेन्शन दिली जाते. निष्कर्ष: तुम्ही जर तुमच्या कुटुंबाला आर्थिक सुरक्षितता देऊ इच्छित असाल आणि पॉलिसीधारकाच्या मृत्यूनंतर नॉमिनीला एक रकमी रक्कम मिळवून देऊ इच्छित असाल, तर ई ऑप्शन निवडणे योग्य ठरेल.
स्मार्ट पेन्शन प्लॅन मध्ये दोन प्रकार आहेत. एक सिंगल लाईफ, दोन जॉईंट लाईफ. एक सिंगल लाईफमध्ये या प्रकारामध्ये तुम्हाला एकट्यालाच पेन्शन मिळणार आहे, नॉमिनीला पैसे मिळणार नाहीत. दोन, जॉईंट लाईफ पेन्शनमध्ये या प्रकारात तुम्हाला नवरा बायको, आजी आजोबा, नातू किंवा नात असे कुटुंब असेल तर नॉमिनीला पेन्शन मिळणार आहे आणि तसेच आपण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपल्याला पेन्शन मिळणार आहे आणि पेन्शन घेणारी व्यक्तीचा मृत्यू झाला की नॉमिनीला पैसे मिळणार आहेत. म्हणून आपण स्मार्ट पेन्शन प्लॅनमध्ये जॉईंट लाईफ एकत्र कुटुंबासाठी निवडीचा पर्याय योग्य ठरेल. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. Shailesh Ramesh Apsingekar, LIC Advisor. माझा मोबाईल नंबर आहे 8007754182. मी मराठीतून परत एकदा सांगतो, 8007754182. कोणाची जर LIC Smart Pension Plan Policy काढायची इच्छा असेल तर माझ्या मोबाईलवर आपण संपर्क करू शकता.